हे तुम्हा सगळ्यांना लक्षात आलेलं आहे. एखादा माणूस ज्यावेळी घाबरतो त्यावेळी सर्व मार्गाचा अवलंब करतो. तसं महाराष्ट्रातलं सरकार हे आपल्या लोकसभेच्या निकालानंतर भेदरलेलं सरकार आहे आणि त्यामुळं रोज सकाळी नवी घोषणा राज्याचे प्रमुख करत असतात, त्याचा फीडबॅक घेत असतात, आपल्या तिजोरीत किती पैसे आहेत याचा हिशोब न करता प्रचंड मोठ्या घोषणा आज चालू आहेत.